कालपासून महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. मराठवाड्यात अक्षरशः पावसाचं थैमान आहे. आपण जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासामध्ये मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पावसाची तीव्रता 4 सप्टेंबरपासून कमी होण्याची शक्यता असल्याची माहिती के. एस. होसळीकर यांनी दिला आहे. तसेच गोदावरी नदीच्या काठावरील 100 गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी पाणी सोडले जाऊ शकते असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देखील रेड अलर्ट जारी करण्यात आला असून पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे छोटमोठ्या नद्यांना पूर आला आहे. लातूरसाठी हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलेला आहे. या मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यामधील नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. परळी शहरासह 15 गावांना पाणी पुरवठा करणारे नागपूर धरण ओसंडून वाहू लागले आहे. धरणातील पाणी वान नदीपात्रात सोडण्यात आल्याचे सांगितले जात आहे. नदीचे पाणी ओसंडून वाहत आहे. यासोबत परभणी जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम असल्याचे दिसत आहे. यामुळे पाणी आता सखल भागात असलेल्या नागरिक वस्त्यांमध्ये देखील शिरल्याचं सांगितलं जात आहे. हिंगोलीमध्ये देखील पावसानं कहर घातलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरातील बांगरनगर परिसरात असलेल्या मॉलमध्ये पाणी शिरल्याचे समोर आले आहे. मॉलमध्ये आताही डोक्याच्या वर पाणी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. पत्त्याप्रमाणे मॉलमधील किराणा, फ्रीज, काउंटर असं साहित्य वाहून गेल्याचे येथील व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. मराठवाड्यामधील बीड, सांगली, लातूर त्याचबरोबर नांदेड अनेक भागामध्ये पाऊस पडण्याचा इशारा देखील हवामान विभागाने दिलेला आहे. येणाऱ्या 4 दिवस या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 1 रोजी झालेल्या पावसाने काही जिल्ह्यामध्ये पाणी पाणी केलेलं आहे. अनेक भागामध्ये पाणी देखील शिरलेलं आहे अशी माहिती मिळत आहे. पावसाच्या सततच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.